आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी.
शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या निमित्ताने शुभम कॉम्प्लेक्स, तळेगाव दाभाडे येथे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखा मुंबईचे उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची आढावा बैठक संपन्न. दहा जानेवारी रोजी आमदार सुनील शेळके प्रायोजित चला हवा येऊ द्या कार्यक्रमाचे आयोजन. नाट्यरसिकांमध्ये उत्साहाचे वातावरण. नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी पर्यटन नगरी लोणावळा सज्ज. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी होणाऱ्या पर्यटकांच्या संभाव्य गर्दीकरता पोलिसांकडून पवनानगर वाहतुकीत एक जानेवारीपर्यंत बदल. आज एकतीस डिसेंबरच्या निमित्ताने राजे शिवराय प्रतिष्ठानातर्फे सिंहगड पायथा येथे गड पावित्र्य मोहीम राबवण्यात आली. नवीन वर्षाच्या कीर्तन महोत्सवाची कामशेत येथे एक जानेवारीपासून सुरुवात. एक जानेवारीच्या कोरेगाव भीमा अभिवादन सोहळ्याच्या प्रशासन तयारीची जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी केली पाहणी. महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना प्रत्येक खेड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तहसीलदारांनी मावळ तालुक्यातील नागरिकांना रेशन कार्ड मिळावे यासाठी सक्षम यंत्रणा उभी करावी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रामदास काकडे यांनी व्यक्त केले मत. मावळ तालुका वारकरी संप्रदाय मंडळाचे विश्वस्त ह भ प पंढरीनाथ बुवा यांचे अल्पशा आजाराने निधन.
या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या आवाज न्यूज डॉट लाईव्ह वेब पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.